यावंच लागतंय. दोन जत्राच्या अशा हजारो जत्रा झाल्यात, हजारो जत्रा या वेटिंगला आहेत आणि हजारो जत्रा होत राहतील, त्याच्यामुळं यावंच लागतंय. लक्ष्मी की जय. हे पहा, आज आपण हे ज्या बॅनरच्या पाठीमागे उभे आहेत, तुम्हाला बॅनरवर दिसत असेल महालक्ष्मी देवीचं मंदिर. हे बा बॅनर फक्त देवीच्या मंदिरासाठी नाहीये, तर आमच्या प्रभू वाडगाव येथील जी यात्रा असते ती दरवर्षी एप्रिल महिन्यात हनुमान जयंतीच्या नंतर ते येणाऱ्या मंगळवारी लक्ष्मी माता म्हणजे देवीची ती यात्रा असते, म्हणून आपण हा दरवर्षी मंदिराला नवीन रंग देऊन आणि असा बॅनर बनवत असतो. तर सांगण्याचा एकच उद्देश आहे तुम्हाला सगळ्याला की आमच्या जत्रेला या. आणि जत्रेला आलो तर तुम्हाला काय नाराज करणार नाहीत. आमची जत्रा सोमवारपासूनच सुरू असते. सोमवारी मस्त ऑर्केस्ट्रा असतो संध्याकाळी आठ नऊ वाजता, दन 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 हरवणी कलाकार असतात, सरगम बिरगम औरंगाबाद साईडचे, संभाजीनगरचे नर्तिका असतात, बच्चन असतो. असा एक सुंदर मनोरंजनाचा कार्यक्रम आपण सोमवारी घेत असतो चौदा एप्रिलला. त्याच्यानंतर पंधरा एप्रिलला मंगळवार सकाळी कावडी येत असतात, त्या कावडीची मिरवणूक असती. आणि त्याच्यानंतर दुपारी थोडंसं आराम करतात कावडीवाले मुलं. आणि संध्याकाळी गाड्या पुजण्याचा कार्यक्रम असतो. बारा गाड्या असतात, त्या बारा गाड्या ओढायच्या असतात. आणि त्या बारा गाड्या ओढल्याच्या नंतर हे लक्ष्मीच्या अंगात येत असतो. अंगात येण्याचा प्रकार हा खूप दिवसापासून आमच्या गावची ती प्रथा आहे की ती मोठी असते. आणि त्याच्यानंतर इथं गावातील प्रत्येक जो बाहेर गेलेला माणूस आहे तोही आलेला असतो आणि तो त्या क्षणाचा आनंद घेण्यासाठी आलेला असतो की गाड्या पूजण्याच्या नंतरचा जो कार्यक्रम असतो त्याचा आनंद घ्यायचा असतो. त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री आठच्या साडेआठच्या नंतर सर्वजण जेवण करून आल्याच्या नंतर छबिन्याचा भव्य असा मिरवणुकीचा कार्यक्रम असतो. त्याच्यात मस्तपैकी आपण मोठमोठाले डीजे लावत असतो आणि त्या डीजेच्या तालावरती असते जबरदस्त तरुणाई असते आमची, दन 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 डीजेचा दणका, त्याच्या दुप्पट पायाचा आवाज असतो, थप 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 असं डान्स करणारी पब्लिक असते आपली. आणि आमची जत्रा ही थोडी खाटखुट म्हणजे लक्ष्मीला बोकडाची असल्या कारणाने थोडंफार असं थोडंफार असं आणि सर्वसमावेशक अशी जत्रा असते. दुसऱ्या दिवशी बुधवारी तीन दिवसाच्या कार्यक्रमात बुधवारी सकाळी हजऱ्याचा कार्यक्रम असतो. जे कलाकार बाहेरून आले असते, डोलेबाजी असेल किंवा इतर जे काही कलाकार आलेले असतील तर त्यांना आपण मान देत असतो, त्यांच्या कलाची कदर करत असतो, त्याला काहीतरी आपण एक मोबदला देत असतो. आणि संध्याकाळी चार नंतर जंगी असा हंगामा, आपल्या हगामा म्हणतात त्याला, आपण कुस्त्याचा हगामा भरत असतो. मस्तपैकी आपल्या मातीतील पैनवर आपल्या मातीतच कुस्ती खेळत असतात आणि अशा त्या हगाम्याच्या नंतर जत्रेची अशी सांगता केली जाते. आणि आमच्या जत्रेत लहान मुलांसाठी खूप काही खेळण्याचे म्हणजे दुकानं लागलेले असतात, थोडेफार थंड पिण्याचे हॉटेल चालू असतात, रात पाळणा असतो, छोट्या छोट्या मुलांना उड्या मारायचा काहीतरी कार्यक्रम असतो. म्हणजे आमची जी प्रभू वाडगावची यात्रा आहे ही पूर्ण पंचक्रोशीत फेमस यात्रा आहे. आणि ह्या यात्रेमध्ये लहान मोठे थोर आबाळ वृद्ध सर्व ज्येष्ठ सगळे सगळ्या नागरिकांना पुरून उरणारे कार्यक्रम असतात. त्याच्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आमची परिसरातील सर्व आमचे मित्र, नातेवाईक, जी कोणी ओळखीची प्रतिष्ठित अ, मंडळी आहे, त्या सगळ्या मंडळींना आमच्या गावकऱ्यांच्या वतीने आमंत्रण आहे की तुम्ही दोन हजार पंचवीसच्या या महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त आपल्या गावात यायचंय आणि आमच्या गावाच्या यात्रेचा आनंद तुम्ही घ्यायचा आहे, आम्ही घेणार आहे, दुगणित करायचंय. जसं आजकाल ट्रेंडला चाललेलं आहे, काय नाद करती काय, तसं आमच्या जत्रेला यावंच लागतंय. दोन जत्राच्या अशा हजारो जत्रा झाल्यात, हजारो जत्रा या वेटिंगला आहेत आणि हजारो जत्रा होत राहतील. त्याच्यामुळं यावंच लागतंय. लक्ष्मी की जय.